गोष्ट ऐकायची आहे. काय करायची आहे? हा, गोष्ट ऐकायची आहे. मी आज तुम्हाला मुंगीची गोष्ट सांगणार आहे. कशाची गोष्ट सांगणार आहे? मुंगीची गोष्ट सांगणार आहे. एक होती मुंगी, तिचं नाव काय? चिंगी. एकदा काय होतं, ती आईला म्हणते, असलं कसलं आपलं घर, इकडे माती तिकडे माती, वर माती खाली माती. मग आई म्हणते, असलंच आपलं घर. मग ती म्हणते, चिंगी नको ग बाई, मला खूप कंटाळा आला या घराचा. मग तिला काय होतो, राग येतो. मग राग आल्यावर ती रागा रागाने घराच्या बाहेर जाते. मग घराच्या बाहेर गेल्यावर तिला एक नदी लागते. मग नदीतनं एक मासा दिसतो. मासा म्हणतो, चिंगूताई इकडं कुठे चालली, चल माझ्या घरी. मग ती माशाच्या पाठीवर बसते. मग मासा म्हणतो, मग ती माशाला म्हणते, अरे तुझं घर कुठे आहे? इकडे पाणी तिकडे पाणी, वर पाणी खाली पाणी. मासा म्हणतो, हेच माझं घर. मासा काय म्हणतो? हेच माझं घर. मग ती म्हणते, नको रे बाबा, मला वाटते पाण्याची भीती, मला सोड लवकर बाहेर. मग मासा तिला बाहेर घेऊन येतो. तोपर्यंत चिंगीचे आई आणि वडील त्या नदीच्या काठी वाट बघतात. मग चिंगी म्हणते, नको रे बाबा, आपलंच घर छान, आई बाबा चला आपल्या घरी. म्हणून आपलंच घर किती छान आहे, आहे का? हा, समजलं का? व्हेरी गुड, टाळ्या वाजवा.